ठिकाणी स्थानापन्न व्हावं. मनपूर्वक हार्दिक स्वागत सर्वांचं. ज्यांना जिथे जागा मिळेल त्यांनी तिथे स्थानापन्न व्हावं.
करण्यासाठी इथं उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडकं नेतृत्व, विकासाभिमुख नेतृत्व सन्माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय मंच आणि समोर उपस्थित सर्व मतदार, सर्वांना माहीत आहे आणि आता दाभाडेने सांगितलं, मी या सर्कलचा आढावा घेत आहे साहेब. गेल्या तीन वर्षापासून सगळ्यांना ऑफिसमध्ये बसून दोनदा इथं येऊन गेलो. आपण तो सर्कल प्लसमध्ये आणला होता आणि परत यावेळेस सुद्धा आपल्या सर्वांना विनंती आहे की जर विकास करायचा असेल, आपल्याला विकास हवा
कुणाचा? येणाऱ्या पाच तारखेला एकच निशाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
सर्व टाळ्या वाजवा तुम्ही. आता मला मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो का मी पहिला जो आभार आणि विकासाची कामाची महादेव वाडी.
आपल्या सर्कलचे लोकप्रिय उमेदवार विजयाताई जाधव, पंचायत समिती गणाच्या उमेदवार वंदनाताई पवार, विधानसभा मतदारसंघाचे लोकनेते मंत्री
आमच्या समोर
नामदार अब्दुल सत्तार साहेब.
परिचयाचे आहे असे सर्व उमेदवार साहेबांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण मागच्यापासून पूर्ण झालेले होणारही नाही, कारण की पैसे पूर्ण काढण्यात आले त्याचे त्यांनी सर्व.
काळपर्यंत जे जे वस्तू वापरतो त्या प्रत्येक वस्तूला अठरा टक्के जीएसटी पडतो. मोटरसायकल असाल, शंभर रुपयाचा पेट्रोल घेतला, आम्ही पन्नास मध्ये आणतो, तुमच्याकडून शंभर घेतो, पण तो किती टॅक्स झाला? शंभर टक्के टॅक्स देणारा एकमेव कुठं असाल तर तो शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब. बॅरेजेस पुरे करून घ्या. या पूर्णा नदीवर मी साडेसहाशे कोटी रुपयाचा टेंडर काढलं. माजी आमदार कुठं राहतात मांडण्याला, त्यांचा काय संबंध आहे या पूर्णा नदीशी?
परंतु कोर्टामध्ये घेऊन राज्यपालची परवानगी घेतली नाही असे शब्द टाकून त्या ठिकाणी बोलले का म्हणे बारा महिने पाणी असतो त्या नदीच्या पात्रामध्ये. आता एका नदीच्या पात्रामध्ये पाणी माझ्यापेक्षा तुम्हाला माहीत जास्त आहे. तर तुम्ही तीन तीन पिकं घेणारा शेतकरी आपल्या या पूर्णाच्या पुऱ्या थडीपासून तर कन्नडपर्यंत होईल याचा दुःख त्यांना आहे. या काम केला, शेतकरी सक्षम झाला तर मग तो त्याचे उपकार फेडण्यासाठी मताच्या रूपात या बेचाळीस गावामध्ये सात गावं सोडले तर सर्व गावामध्ये त्यांना लीड आहे. आपण पाहतो इथेही तीनशे गाईची लीड आहे. मी तर घरी जाऊनच झोपतो, सकाळी उठतो, क्लिअर रस्ते मी बनवलो, बॅरेजेस मी करू लागलो, पूर्ण विकासाची कामं मी करतो आणि मतदान कुणीतरी येत आहे. हे त्याचा सोडला होता आवर्धन गोवर्धन भोकरदन करून टाकलं त्याचं. त्याची जलोसी आहे.